जी आणि ही दृश्य आपण बघतोय, काळोख इथं झालेला आहे आणि तरी देखील वैद्यकीय मदत जी आहे ती सध्या इथं पोहोचल्याचं दिसतंय. राजेंद्रजी, एक महत्त्वाचा प्रश्न आहे की इकडे जी पुष्प Pushpak Express जी इथं थांबली होती आणि ज्या एक्सप्रेसनं इथं प्रवाशांना उडवलं त्यानंतर आता इथून ही ट्रेन निघालेली आहे का?
हा सर, दोघं बसेस निघालेल्या आहेत घटनास्थळावरनं.
हां, घट घटनास्थळावर सध्या प्रवासी आहेत का?
नाही, प्रवासी पण नाहीत सर, फक्त जखमी प्रवाशांना वैद्यकीय मदतीसाठी तालुक्याच्या रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहे.
अगदी थोडं तुम्हाला थांबवतोय. आपल्या सोबत यावेळेस गिरीश महाजनजी फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. गिरीश महाजनजी, आपण बघतोय की जवळजवळ अकरा ते बारा प्रवासी इथे मृत्युमुखी पडले अशी माहिती मिळतीये. आपल्यापर्यंत काय माहिती आलेली आहे अधिकृत?
नाही, मी स्पॉटवरच आहे. मी आठवण आलो तेवढ्या सात आठ बॉड्या मी त्या ठिकाणून रवाना केलेल्या आहेत.
हम्म
आम्ही तात्काळ मी कार्यक्रमात होतो, मला एस पींचा फोन आला, मी तसाच एका मिनिटात या ठिकाणी निघालो. पासष्ट किलोमीटर अंतर कापून मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. सात आठ बॉड्या माझ्यासमोर मी रवाना केल्या ॲम्ब्युलन्समधून आणि आधीच्या काही तीन चार गेलेल्या होत्या, म्हणजे अकराच्या वर हा आकडा नसावा.
हम्म
आता मी हॉस्पिटलला निघालो आहे, तिथे आम्हाला नक्की आकडा कळेल. आणि पाच सहा इंज्युअर्ड आहेत. आता ते इंज्युअर्ड पण त्या ठिकाणी व्यवस्थित आहेत, फार म्हणजे त्यांना धोका नाही आहे, धोक्या बाहेर ते सगळे आहेत.
हम्म
पुढे
हम्म
धोक्या धोक्याच्या बाहेर ते सगळे त्या ठिकाणी आहेत.
हम्म सर, एक महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही घटनास्थळी आहात, आता घटनास्थळी सगळ्या प्रवाशांना इथून रेस्क्यू केलेलं आहे का जे प्रवासी Pushpak Express मधून प्रवास करत होते?
हां, सगळे गेले, दोन्ही ट्रेन आम्ही रवाना केल्या आहेत, दोन्ही ट्रेन या ठिकाणून गेलेल्या आहेत. सगळं ट्रॅक रिकामा आहे, दुसरी गाड्या पण पास होत आहेत.
हां हम्म
ते तात्काळ आम्ही ट्रॅक मोकळा करून दिलेला आहे, कारण बॉडी आम्ही सगळ्या काढून घेतलेल्या होत्या, त्यामुळे कुठेही इथं इथे अडचण नाही, ट्रॅफिकला अडचण नाही कुठे.
हां अगदी. आणि हा अपघात नेमका काय झाला तुमच्यापर्यंत माहिती आली असेल, का का नेमका हा अपघात झाला, अपघाताचं नेमकं कारण काय?
हां नाही, आता मी इथे आल्यावर खूप गर्दी आहे, पण मी ते विचारल्यावर मला असं कळालं की कर्नाटक एक्सप्रेस एनजीओ जे आहेत मी त्याच्याकडे चाललोय, पाच मिनिटात मला एक्झॅक्ट ते सांगतील.
हम्म
पण आता इथे जे मला प्राथमिक समजलं की Pushpak Express इकडनं येत होती आणि कर्नाटक एक्सप्रेस एका बाजूने येत होती.
हम्म
पुष्पक एक्सप्रेसमध्ये कुठे डब्याला आग लागली असं कळालं प्रवाशांना, आपल्या डब्यात आग लागली म्हणून, आणि म्हणून त्यांनी चेन पुल केली आणि त्यातून त्यांनी जम्प केली खाली, आणि जम्प केल्याबरोबर समोरून कर्नाटक एक्सप्रेस होती आणि त्या खाली लगेच ते अगदी विदिन सेकंड त्या ठिकाणी चिरडले गेले, अशी प्राथमिक बातमी आहे.
हम्म हम्म अगदी. हॉर्न वाजवला नाही कर्नाटक एक्सप्रेसनं आणि त्यामुळे ही दुर्घटना घडली असं काही प्रवाशांनी तिथं सांगितलं गेलंय.
आता मला ते आता प्रवासी तर अजून मी भेटायचं राहिलं, प्रवाशांना लोक मदतीला आले, पण हा एकदम आउटस्कर्ट आहे, बाहेर भाग आहे हा, त्यामुळे तिथे कोणी समक्ष पाहणारे लोक नव्हते.
हम्म हम्म
त्यातले जे लोक आतमध्ये जे होते जखमी आहेत ते सांगू शकतील. पण गाडी थांब स्लो झाली आणि यांनी खाली उड्या मारल्या, समोरून ट्रेन चाललेली होती.
अगदी.
अगदी विदिन सेकंड हा सगळा प्रकार घडलेला असावा, त्याला की फार वेळ थांबलेले आहे आणि ट्रेन समोरची वाट बघतायत.
हम्म
आणि दिवसाची वेळ होती की रात्री नव्हती, ही पावणे पाच वाजेची वेळ होती, साडेचार पावणे पाच वाजता.
त्यामुळे मला असं वाटतं की ते उड्या मारल्याबरोबर समोरच ट्रेन असेल त्यामुळे ते चिरडले गेले.
अगदी तीस ते चाळीस प्रवासी जखमी झाले असं देखील कळत आहे. आपण काय सांगू शकाल आणि या जखमींवर सध्या उपचार नेमके कुठे सुरू आहेत?
सहा सात प्रवासी जखमी आहेत, पाच ते सात प्रवासी जखमी आहेत, त्यांना आम्ही हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. आमच्याकडे डॉक्टर गरुड आहेत मला वाटतं पाचोऱ्याला, सागर गरुड त्यांच्या हॉस्पिटलला ते त्या ठिकाणी आहेत. आणि बाकीचे बॉडीज आहेत त्यांना आम्ही Jalgaon ला पाठवलं आहे. एक बॉडी पाचोऱ्याला आहे, नऊ ते दहा बॉडी मला वाटतं Jalgaon कडे गेलेल्या पाठवलेल्या आहेत.
बिलकुल, धन्यवाद सर, आपण ही प्रतिक्रिया दिलीत आणि या ठिकाणी तातडीनं आपण वैद्यकीय सेवा पुरवलेली आहे, तर त्याबद्दल धन्यवाद. गिरीश महाजन आपल्याशी बोलत होते आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जवळजवळ दहा ते अकरा जणांचा इथं मृत्यू.